घड्याळ विरुद्ध तुतारी वाजवणारा माणूस. यावेळच्या इलेक्शनला सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत असलेली लढाई. पण ही लढाई होतीये कुठं, तर फक्त दोन मतदारसंघात, बारामती आणि शिरूर. आता बारामतीमधला सामना एका अर्थानं पवार विरुद्ध पवार असा होता, जिथं नेत्यांचा फोर्स लागला, वातावरण बदलत राहिलं, नवी जुनी समीकरणं बसत गेली आणि एकोणसाठ पॉईंट पन्नास टक्के मतदानही झालं. बारामतीबद्दल कुणाचेच अंदाज वन साइड सीट लागते असे नव्हते. याचं कारण म्हणजे बारामतीचं इलेक्शन भावनिकतेवर शिफ्ट झालं नाही, दोन्हीकडचा फोर्स सारखाच लागला. आता शिरूर आहे बारामतीला लागून, इथला सामनाही जंगी आणि फोर्सही, त्यामुळे वाऱ्याची दिशा ठरवायची असेल तर गरजेची आहे फिल्डिंग. आता शिरूरमध्ये यंदाचा सामना आहे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे अमोल कोल्हे विरुद्ध राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये. मागच्या वेळी सुद्धा हेच दोन उमेदवार रिंगणात होते, पण कोल्हे राष्ट्रवादीकडून आणि आढळराव पाटील शिवसेनेकडून. यंदाच्या इलेक्शनवेळी आढळराव महायुतीतल्या शिंदेच्या शिवसेनेमधून राष्ट्रवादीत आले, तर कोल्हे अजित पवारांच्या शपथविधीला उपस्थित राहून पुन्हा शरद पवार गटात आले. थोडक्यात सगळीच समीकरणं बदलली आहेत आणि त्यामुळेच महत्त्वाचे ठरणार आहे ती फिल्डिंग. शिरूरमध्ये ही फिल्डिंग कुणाची बसतीये आणि कशी बसतीये पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आधी आपण जरा मतदारसंघाबद्दल बोलू. शिरूरचं ग्राउंड कोणाचं, तर सगळ्यात पहिलं उत्तर येतंय राष्ट्रवादीचं. आता सध्याच्या समीकरणात जुन्नरमधून अतुल बेनके, आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील, खेड आळंदीत दिलीप मोहिते आणि हडपसरला चेतन तुपे हे आमदार राष्ट्रवादीचे, अजित पवार गटाचे. पण यांच्या सीट काय या टर्मला लागल्यात का, तर नाही. बेनके, वळसे पाटील, मोहिते, तुपे ही राजकारणातली कसलेली कुटुंब. शिरूर विधानसभेत अशोक पवारही राष्ट्रवादीचेच आणि भोसरीत सध्या भाजपचे महेश लांडगे असले तरी तिकडं जोर विलास लांडेंचा. पण ग्राउंड कोणाचं याला दुसरं उत्तर येतंय, ग्राउंड शिवाजीराव आढळराव पाटील यांचं. कारण राष्ट्रवादी सुसाट फॉर्ममध्ये होती, पिंपरी चिंचवड महानगरपालिका ताब्यात होती, बारामतीला लागून असलेलं माढा, नगर दक्षिण, सातारा सगळं जिंकलेलं, पण शिरूरचं खासदारकीचं सीट लागायचं ते सेनेच्या आढळरावांचं. मतदारसंघ पुनर्रचनेआधी सध्याच्या शिरूर लोकसभेतला काही भाग जुन्या बारामती लोकसभेत येत होता, त्यामुळं इकडं लोड शरद पवारांचा होता, आमदारांचा गठ्ठा राष्ट्रवादीचा होता, पण तरीही ग्राउंड राखलं आढळराव पाटलांनी. बैलगाडा शर्यत, संस्थात्मक राजकारण, काम, लोकांशी कनेक्ट यामुळं तयार झालेल्या क्रेजच्या जोरावर. मग दोन हजार एकोणीसला काय झालं, तर राष्ट्रवादीनं आपल्या ग्राउंडला अमोल कोल्हेंची क्रेज जोडली आणि शिरूर अठ्ठावन्न हजारांनी जिंकलं. दोन हजार चोवीसला फासे फिरले आणि ग्राउंड की क्रेज यात फिल्डिंग ही गोष्ट ऐरणीवर आली. आता हीच फिल्डिंग कुणाची आणि कशी ते पाहूयात. यातला पहिला मुद्दा म्हणजे ग्राउंडची बेरीज. अमोल कोल्हेंकडे मतदारसंघात एकच आमदार, शिरूरचे अशोक पवार. त्यामुळं त्यांची मुख्य भिस्त आहे शरद पवारांवर. तर इथं अजित पवार गटाचे चार तर भाजपचे एक असे महायुतीचे पाच आमदार, तेही मतदारसंघांना गड बनवलेले. पण ग्राउंडवरची बेरीज नुसती कोणाचे आमदार किती यावर ठरत नाही, हे आमदार किती काम करतात आणि कसं करतात हे महत्वाचं. सुरुवातीला आढळरावांच्या उमेदवारीबद्दल नाराजीची चर्चा होती, पण दिलीप मोहिते, महेश लांडगे हे जुनी नाराजी विसरून प्रचारात सक्रिय झाले. वळसे पाटील सुद्धा आजारपणानंतर ऑनलाईन बैठकांना उपस्थिती लावू लागले. आगामी विधानसभेची गणितं बघितली तर इथं शरद पवारांना सरशी मिळणं हे अजितदादा गटातल्या आमदारांचं टेन्शन वाढवणार आहेच. त्यामुळं या नेत्यांनी नाराजी मागं टाकली. प्रत्येकजण आपापल्या विधानसभा मतदारसंघात सभा लावून दौरे काढून ताकद द्यायला लागला. या नेत्यांचा मुख्य होल्ड आहे तो बूथ मॅनेजमेंटवर. शिरूरमध्ये राष्ट्रवादीसाठी बूथ लावणं, तिथं कार्यकर्ते पोहोचवणं, त्यांना काय हवं काय नको ते बघणं हे काम दिलीप वळसे पाटील बघत आलेत. भोसरी, हडपसर या शहरी पट्ट्यात हा जोर भाजपचा आणि दुसऱ्या बाजूला मोदी लाट नसतानाही सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के मतदान घेणाऱ्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा. त्यामुळं आमदारांची सक्रियता, कार्यकर्त्यांचं बळ आणि बूथ मॅनेजमेंट ही ग्राउंडवरची बेरीज बसते आढळराव पाटलांची. त्यामुळं ही फिल्डिंग भेदणं कोल्हेंपुढचं मुख्य आव्हान असणार आहे. फिल्डिंग लावण्यात दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे मतदारसंघातला संपर्क. खासदारकीची हॅट्रिक झाल्यानंतर दोन हजार एकोणीसला शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव झाला, पण पराभव झाल्यानंतरही ते मतदारसंघात फिरत राहिले. त्यांचा संपर्क त्यांनी कमी होऊ दिला नाही. अमोल कोल्हे यांच्यावर मात्र मतदारसंघात फिरकलेच नाहीत असा आरोप होतो. स्वतः अजित पवारांनी कोल्हे यांना खासदारकीचा राजीनामा द्यायचा होता असा आरोप केला, तर दुसऱ्या बाजूला कोल्हेंनी आपल्या संसदेतल्या उपस्थितीचं नॅरेटिव्ह मांडलं. पण आढळराव पाटील यांनी मतदारसंघात दिलेल्या गाठीभेटी, कार्यकर्त्यांची मेंटेन ठेवलेली फळी आणि पराभूत होऊनही लोकांना दिसत राहिलेला चेहरा हा फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो असं सांगण्यात येतंय. आता रायगडमध्ये ठाकरे गटानं दोन हजार एकोणीसला पराभूत झालेल्या अनंत गीतेंना उमेदवारी दिली. गीते हे सहा टर्म खासदार, पण यंदा त्यांच्याबद्दलचा सूर मागच्या पाच वर्षात दिसले नाहीत असाच होता. शिरूरमध्ये चुरशीची लढाई असताना अमोल कोल्हेंचाही चांगला संपर्क असताना आढळरावांचं मागचं इलेक्शन हरल्यानंतरही दिसत राहणं हा फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो असं सांगण्यात येत आहे. फिल्डिंग बसवण्यात तिसरा महत्त्वाचा मुद्दा असेल प्रचारातले मुद्दे. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार यंदाच्या इलेक्शनचा जोर हा आरोप प्रत्यारोप आणि सहानुभूतीची लाट यावरच आहे. बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठवण्याचं क्रेडिट, बायपास आणि मेडिसिटीच्या कामाला मंजुरी या आधीपासून चालत असलेल्या गोष्टीच पुन्हा चर्चेत आल्या, त्यामुळे क्रेडिटचा वाद रंगला.
आढळरावांचा बैलगाडा क्षेत्रातला अनुभव, कोल्हेंनी कोविड काळात केलेलं काम यामुळे हे गणित मतदारांमध्ये बरोबरीच सुटतं असं पत्रकारांकडून सांगण्यात येतं. पण या निवडणुकीत कोल्हेंनी आढळरावांवर आरोप करणं आणि मतदारांमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असलेली सहानुभूती एनकॅश करणं याच्यावर भर दिला आहे. तर Adhalrao Patil आणि महायुतीकडून मतदारसंघात आतापर्यंत झालेलं काम, मोदी आणि अजित पवार यांचा विकासाच्या मुद्द्यावर असलेला जोर या गोष्टींवर जास्त भर दिल्याचं बोललं जात आहे. आता फक्त सहानुभूतीच्या फॅक्टरवर किती मतदान खेचलं जाणार आणि आमदारांची वैयक्तिक पॉकेट्स असलेल्या मतदारसंघांमध्ये सहानुभूती किती वर्कआउट होणार हा मुद्दा ही फिल्डिंग जडेजासारखी होणार की चहलसारखी हे ठरवणार आहे. फिल्डिंग बसवण्यातला चौथा मुद्दा असेल अजित पवारांचा फोर्स. अजित पवारांनी थेट अमोल कोल्हे यांना फैलावर घेत ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. बारामतीची निवडणूक झाल्यावर अजित पवारांनी पूर्ण फोकस शिफ्ट केला तो शिरूरवर. मागच्या दोन दिवसात अजित पवार यांच्या सहा सभा शिरूरमध्ये पार पडल्या आहेत. आणखी दोन दिवस प्रचाराचा धुराळा कायम आहे, ज्यात पुन्हा सभा होतील. बारामतीमध्ये शेवटच्या टप्प्यातल्या, त्यातही प्रचाराच्या शेवटच्या दिवशीच्या सभा महत्वाच्या होत्या. या सभांमध्ये शरद पवार गटाकडून भावनिकतेचा मुद्दा पुढे करण्यात आला अशी चर्चा रंगली. या मुद्द्याला स्वतः अजित पवारांनी कामाचं नाणं वाजवून दाखवा असं प्रत्युत्तर दिलं. बारामतीची निवडणूक भावनिकतेवर फिरेल असा अंदाज बऱ्याच जणांचा होता, पण अजित पवारांनी विकासाचा आणि कामाचा मुद्दा लावून धरला. त्यांनी हाच पॉइंट शिरूरमध्येही लावून धरला. तर सहानुभूतीच्या लाटेला छेद बसतोच, पण स्वतः अजित पवारच ऍक्टिव्ह झाल्यानं नाराजीच्या चर्चा झटकून प्रमुख नेत्यांची, दुसऱ्या फळीतल्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची फळी ही जोर देते. त्यामुळं हा फोर्स आढळरावांच्या पथ्यावर पडणारा आहे. याला काउंटर म्हणून अमोल कोल्हेंना महाविकास आघाडीचं एकत्रित बळ आणि शरद पवारांची ताकद याचं पाठबळ आहे. आजारपणानंतर शरद पवारांनी लगेचच शिरूरमध्ये सभा घेतली. त्यांच्याही आतापर्यंत चार सभा शिरूरमध्ये पार पडल्या आहेत. त्यामुळं त्यांची उपस्थिती उत्साह वाढवत असली तरी अजित पवारांचा धडाका आणि त्यामुळे ऍक्टिव्ह होणारी संपूर्ण महायुती हे महाविकास आघाडीपुढचं मुख्य आव्हान असणार आहे. फिल्डिंग कोणाची पक्की हे ठरवणारा पाचवा पण अत्यंत महत्त्वाचा पॉइंट म्हणजे शहरी भाग. आता शिरूर लोकसभेचा शहरी भाग म्हणलं की दोन विधानसभा मतदारसंघ चर्चेत येतात, हडपसर आणि भोसरी. हडपसरमधली मतदारांची संख्या आहे पाच लाख पासष्ट हजार आणि भोसरीमधली मतदारांची संख्या आहे पाच लाख बत्तीस हजार. आता हडपसरचं बोलायचं झालं तर इथून Adhalrao Patil यांनी मागच्या तिन्ही इलेक्शनमध्ये लीड घेतलंय. हडपसरमध्ये मराठा प्लस माळी अशी जातीय समीकरण आहेत, त्यामुळं मागच्या इलेक्शनलाच इथला माळी समाज अमोल कोल्हेंच्या मागे एक गठ्ठा उभा राहील असं सांगण्यात आलं. मात्र तरीही Adhalrao Patil यांनी इथून लीड घेतलं. आता यावेळी वंचितचे उमेदवार आफताब शेख हे हडपसरमधले, मुस्लिम समाजात त्यांचा चांगला संपर्क, त्यामुळे हडपसरमध्ये मतविभाजन झालं तर अमोल कोल्हे यांच्या अडचणी वाढू शकतात. भोसरीमध्ये भाजपचा जोर चांगला आहे, त्यातही दोन्ही ठिकाणी संघाचं केडर Adhalrao Patil यांच्यासाठी ऍक्टिव्ह झाल्याचं बोललं जातंय. जर इथले कमळाचे मतदार घड्याळाकडे यशस्वीपणे शिफ्ट झाले तर ही फिल्डिंग आणखी मजबूत होऊ शकते, जी सहानुभूतीच्या मुद्द्यावरून होणाऱ्या ग्रामीण भागातल्या मतदानाला काउंटरही करू शकते. तर कोल्हेंना या दोन मतदारसंघात ठाकरेंची ताकद किती चालणार यावर अवलंबून राहावं लागणार आहे, अशी ही चर्चा आहे. साहजिकच मागच्या वेळी अभिनेता म्हणून असलेली क्रेज यावेळी नसताना सहानुभूती वर्कआउट करणं आणि महाविकास आघाडीचं विशेषतः ठाकरेंचं बळ आपल्या मागं उभं करणं यावर कोल्हेंचा कस लागणार आहे. तर महायुतीची ग्राउंडवर दिसणारी बेरीज, अजित पवारांनी स्वतः फोर्स लावणं आणि जनसंपर्कामुळे नसलेली नाराजी या गोष्टींमुळे आढळरावांची फिल्डिंग मजबूत असल्याची चर्चा आहे. म्हणूनच ही फिल्डिंग वाऱ्याची दिशा कशी ठरवणार यावर शिरूरची लढाई रंगणार आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.